नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 नोव्हेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालील 133 क्विंटल, जास्तीत दर 10,290 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालील 150 क्विंटल, जास्तीचा दर आहे 9,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालील 31 क्विंटल जात आहे गजर तूर, जास्तीत दर 9,750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,450 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 39 क्विंटल, जास्तीत दर 9,605 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 642 क्विंटल, जास्तीत दर 9,798.